ही गोष्ट आहे दोन मित्रांची आणि त्यांच्या मैत्रीची. त्यांच्या मैत्रीची सुरुवात एका हॉस्पिटलमध्ये होते. दोघे एकाच वॉर्डमध्ये असतात. त्यातील एक मित्र असतो मुकुंद नावाचा. त्याला पॅरालिसिस झालेला असतो. बिचाऱ्याचे संपूर्ण शरीर अधू असल्यामुळे तो चालू फिरू शकत नव्हता. दुसरा अजय, तो बाहेरून तरी धडधाकट वाटायचा. तो रोज त्या खाटेवरच पडून राहिलेल्या मुकुंदला खिडकीबाहेरील जग दाखवत असे. त्या पेशंट रूममध्ये एक खिडकी होती आणि त्या खिडकीतून अजय बाहेरच्या निसर्गाचे वर्णन करायचा. निळेशार आकाश, त्या आकाशातून विहार करणारे पक्षी, उंच उंच हिरवीगार झाडे, खाली बागेत बागडणारी मुले, बाहेरचा सुंदर निसर्ग तो त्याच्या डोळ्यासमोर उभा करायचा. त्याला देखील खूप छान वाटायचं. अजय इतकं सुंदर वर्णन करायचा की मुकुंदला वाटायचं की कधी एकदा मी बाहेर पडून माझ्या डोळ्यांनी हे सुंदर जग पाहतो. असेच बरेच दिवस या दोघांचे वर्णनात्मक खेळ चालू होते. आणि एक दिवस अचानक सकाळ सकाळी मुकुंद पाहतो तर काय, अजय रूममध्ये नव्हताच. मुकुंदला वाटलं बहुतेक त्याला डिस्चार्ज मिळाला असेल, पण त्याने रात्री मला सांगितलं कसं नाही? आता मला बाहेरचं जग कोण दाखवेल? आता बाहेर काय चाललंय ते मी कसं बघू? तितक्यात तिथे नर्स येते. मुकुंद तिला विचारतो, अजयला केव्हा डिस्चार्ज मिळाला? त्यावर ती नर्स म्हणते, डिस्चार्ज नाही, अहो त्यांनी तुम्हाला सांगितलं नाही का, त्यांच्याकडे शेवटचेच काही दिवस होते. मध्यरात्रीच त्यांचं निधन झालं. आणि हे ऐकल्यावर मुकुंदच्या पायाखालची जमीनच सरकली. इतके दिवस एकत्र असून देखील अजय काहीच बोलला नव्हता. मुकुंदला खूप दुःख झाले. इतका आनंदी आणि भला माणूस कसं काय या जगाचा निरोप घेऊ शकतो? आपलं आयुष्य ज्याच्या साथीमुळे व्यवस्थित चालू होतं तो सहाराच आता मिळणार नव्हता. अजयला माहीत होतं की आपल्याकडे शेवटचेच काही दिवस राहिलेत, तरीही तो किती आनंदात जगत होता. याच विचारात मुकुंदचे 3-4 महिने कसे निघून गेले ते त्यालाच कळलं नाही. मात्र त्याच्या अंतर्मनात खिडकीबाहेरील जग पाहण्याची प्रबळ इच्छाशक्ती निर्माण झाली होती. अजयचं बोलणं त्याला सारखं आठवत होतं आणि एक दिवस शरीरातील संपूर्ण ताकद एकवटून त्याने हातापायाची हालचाल सुरू केली. हळूहळू कॉटवरून पाय खाली ठेवण्याचा प्रयत्न केला. मुकुंदला रोज खिडकीबाहेर काय चालू आहे हे पाहण्यासाठी धडपडत होता आणि एक दिवस त्याच्या प्रयत्नांना यश आलं. संपूर्ण ताकदीनिशी तो दोन्ही पायांवर उभा राहिला, धडपडला आणि समोरच्या कॉटवर जाऊन आदळला, पण पुन्हा उभा राहिला आणि अखेर तो खिडकीजवळ गेला.
खिडकीतून बाहेर पाहतो तर काय, अजय सांगत होता त्यातील काहीच तिथे नव्हते. तो नर्सला जोरजोरात हाका मारू लागला. नर्स धावत पळत आली. नर्स, इथं खाली मोठं गार्डन होतं, उंच मोठमोठी झाडं होती, कुठं गेलं सगळं? इथे तर आता मला काहीच दिसत नाही. 2 महिन्यातच सगळं गायब कसं झालं? त्यावर नर्स म्हणाली, साहेब, मी इथे 10 वर्ष झालं काम करते आणि राहायला पण मी इथेच जवळ आहे. पण माझ्या बघण्यात तरी इथे जवळपास कुठलेच गार्डन नाही. गार्डन तर सोडा, इथे जास्त झाडे देखील नाहीत. पहा ना, सगळ्या बिल्डिंगच दिसत आहेत. त्यावर मुकुंदला प्रश्न पडतो, मग अजय इतके दिवस माझ्याशी खोटं का बोलला असेल? पण काही वेळाने मुकुंदच्या लक्षात येतं, अजयच्या त्या बोलण्यामुळेच मी माझ्या पायावर उभा राहू शकलो. माझ्यात उभं राहण्याचं बळ आलं ते अजयमुळेच. मित्रांनो, आपल्या वाणीत इतकी ताकद असते ना की त्यामुळे अशक्यप्राय गोष्टी देखील शक्य होतात. त्यामुळे कधीकधी कोणाबद्दल पॉझिटिव्ह बोलत किंवा कोणाचं कौतुक केलं तरी काही बिघडत नाही. फक्त संक्रांतीच्या दिवशीच गोड बोलायचं असतं असं काही नाही. एक एक लोक असतात जे नेहमी निगेटिव्ह विचार करतात, निगेटिव्ह बोलत असतात. आपल्या बोलण्याने जास्त काही फरक नाही पडणार मान्य आहे, मात्र समोरच्या व्यक्तीच्या पाठीवर एक कौतुकाची थाप देखील पुरेशी असते. बघा, आपण लहान असताना चुकीचं बोलल्यावर आई सांगायची, असं बोलू नये, वास्तू नेहमी तथास्तू म्हणत असते. मित्रांनो, बऱ्याचदा आपण जसं बोलू ना तेच खरं घडतं. Will power काय तरी म्हणतात ना, तुमच्या बाबतीत देखील कधी असं घडलं असेलच ना. समोरच्या व्यक्तीच्या बोलण्यामुळे तुम्ही मोटिवेटेड नक्कीच झाला असाल आणि त्यांच्या बोलण्यामुळे तुमच्यात एनर्जी आली असेल. काही आठवत असेल तर कमेंटमध्ये अगदी थोडक्यात आम्हाला सांगा आणि नेहमी असेच मोटिवेटेड राहा आणि दुसऱ्यांना देखील मोटिवेट करा.